नमस्कार गाववाल्यांनो, कसे आसात सगळे? मस्त मजेत आसात मा? तर बघा, आज आमच्या वेंगुर्ल्यात आमच्या परबवाड्यामध्ये बापारड्यात आज सत्यनारायणाची पूजा असा. त्यानिमित्तानं बघा मी तुमका व्हिडिओ केले असे. जे मुंबईकर येऊंक नाही असत त्यांच्यासाठी स्पेशल ह्यो व्हिडिओ, आणि जे मुंबईकर इले असत ते हय प्रेझेंट असत तुमका दिसतात. तर ही दरवर्षी पूजा ही सातेरीच्या वर्धापन दिना निमित्त म्हणजे दिन झालो की त्याच्यानंतर एक दोन दिवसात असता, कारण सातेरीच्या वर्धापन दिनाक बरेचसे मुंबईकर गावाक येतात आणि त्याच्यानंतर मग मीटिंग केली जाता आणि मग एक दोन दिवसातच ही पूजा ठरवली जातात. त्याच्यामुळे साधारण तर मेच्या दहा तारखेपासून ते वीस तारखेच्या दरम्यान वर्धापन दिन आणि सत्यनारायणाची पूजा आयोजित केली जाता. <coughs> कारण या दरम्यान बरेचसे मुंबईकर गावात इल्ले असतात आणि दरवर्षी ही पूजा या टायमाकच असता मेमध्ये. तर अशी आज बघा आज पूजा होती, आम्ही गेलो तिकडे पूजेकडे, पूजे जोडा बसला होता, पूजा चालू होती आणि दुसऱ्या बाजूक बायकांची जेवणाची तयारी चालू होती. तर हय कसा पहिला येणाऱ्यांका पहिलो चाय आणि नाश्तो आणि नाश्त्यामध्ये पोहे. तर सकाळी बघा यांचा बायकांचा पहिलं नाश्ता चालू होतो, चाय आणि नाश्तो. त्याच्यानंतर जेवणाची तयारी एका वाटेक चालू होती. माका पण गावात गेल्यानंतर पोहे खाऊक आवडतं, कारण हयले पोहे काही वेगळेच लागतात आणि त्याची पोह्यांची चवही काही वेगळी असता. त्याच्यामुळे त्याच्यामुळे गावात गेल्यानंतर आमका जर पोहे कोणी दिले तर आम्ही आवडीन खातो, कारण इकडच्या पोह्यांची चव आणि मुंबईतल्या पोह्यांच्या चवमध्ये जमीन आसमानाचा फरक हा. बनवण्याची पद्धत जरी सेम असली तरी चवीमध्ये खूप फरक पडता. तर हे बघा चाय नाश्ता चालू आहे आणि दुसऱ्या वाटेक एका वाटेक बघा जेवणाची तयारी पण चालू आहे बाजूक. तर मोठमोठे टोप ठेवले असत, कारण जेव अख्खो वाडो असता, वाड्यातली सगळी जण जेव हय असतात, त्याच्यामुळे तितक्या लोकांचं जेवण ही बायका करतात. त्याच्यासाठी बघा केवढे मोठे मोठे टोप ठेवतात. <coughs> बरेच जण म्हणतात की टोप चुलीवर ठेवल्यावर नंतर ते घासूक खूप प्रॉब्लेम होता किंवा घासूक जमत नाही, पण तुमका माहिती आहे हे टोप चुलीवर ठेवण्याआधी त्या टोपांका अशी रखा किंवा माती लावली जाता. त्याचं कारण इतक्याच असता की नंतर जेव्हा ते टोप चुलीवर चढतात त्याच्यानंतर ज्याच्यात काम झाल्यानंतर ते घासूच्या टायमाक ते बरे पडतात, टोप काळे होत नाही. ते म्हणतात ना काही पद्धती हे जुन्या असत पण त्याच्या मा त्याच्या मागची तुम्ही जर ह्या बघात तर तुमका असं लक्षात येते की काही गोष्टी पूर्वजांनी आपले चांगले करून ठेवले होते. चुलीवरचं जेवण बरा लागता, पण भांडी काळी होतात म्हणून बरीच लोक करत नाही, पण ती भांडी काळी होऊ नये म्हणून काय करू वया ह्या पण आपल्या पूर्वजांनी त्यावेळी करून ठेवला होता. तर बघा असं हई बघा भात झालो आणि डाळीचं टोप उतरतात. गंज एवढे वजनाक असतात ना की शेवटी म्हणतात ना बायकांनी किती जेवण केलं, बायका असतात नाही म्हणत नाही, सगळ्या कामं करू शकतो, पण शेवटी काही गोष्टींका पुरुषांचो हातभार ह्यो लागताच लागता. तर हे बघा वरण भात झाला, आता बटाट्याच्या भाजीची या चालू आहे, भाजी फोडणी घालूची तयारी चालू आहे. तर आज मी तुमका दाखवते बघा एकदम म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये जर भाजी करूची झाली ती कशी करतो. तर हे बघा त्या भाजीसाठी खोबरा किसाचा काम चालू आहे. ही काकी आणि यांची सून असा समोर बसलेली समोरासमोर. ते खोबरा सोलकडीक पण करतात असत, कारण सोलकडीशिवाय कोकणी माणसाचं जेवण हे अधुरा असा. मग ता तुमचा मच्छीचा जेवण असू नये किंवा तुमचा शाकाहारी जेवण असू नये, पण सोलकडी ही जेवणात होई तरच कोकणी माणसाचं जेवण पूर्ण होता. आमची ननंदबाई बघा पोहे खाता आणि काकी आमची खाता जाम, दाखयता माका खातय काय म्हणून. थंय बघा खोबरं म्हणजे ही आता ही सोलकडीची ही लोक तयारी करतात. मागाशीचा खोबरा किसला तर भा भाजीसाठी होता. चला तुमका आता मी दाखवते की बल्कमध्ये भाजी करूची झाल्यावर कशी करतात. तर ती बिचारी ती काकी बघा सगळ्यांना ताण लागत होती, कारण खरंच गरमी खूप होती, तर नारळाचं पाणी सगळ्यांना दी होती. तर बघा हे टोप तापत ठेवल्याने या त्याच्यात तेल तेल चांगला छान कडकडीत तापल्या, त्याच्यात घातल्याने या राई. जास्त क्वांटिटीत जेव्हा तुमका भाजी करूची असताना तर सड हस्ते जर तुम्ही घातलात ना तर ती भाजी चव खूप छान येता. तर काकीन बघा हे राई जिरं जिरा घातल्यान, त्याच्यानंतर घातल्यान कढीपत्तो. कढीपत्तो पण बघा भरपूरसो घातला, कारण बटाट्याच्या भाजीक तुमका फोडणी ही महत्त्वाची असता. तर तुमची फोडणी छान झाली ना त्या भाजीक खरंच चव येता. त्याच्यानंतर बघा कांदो टोमॅटो. आपण म्हणतो जेवण करूचा की आपण इतक्या मोठ्या क्वांटिटीत जेव्हा जेवण करूचा असताना तर खरंच सांगता ती एक वेगळीच कला असता, कारण तेवढ्या ज्या तेवढी बघा आता हे बटाटी घातली, त्या परत ढवळूचा काम पण तितक्याच करूचा लागता, कारण बरोबर ती तुमची जी फोडणी असा बरोबर त्याका लागाक होई. थंय बघा आता बटाटी एकदा घातली ती परत घालतात, कारण ती पाण्यात तेलली होती काळी पडाने म्हणजे उसपात. तर आता उसपान उसपान घालतात बघा. आता केवढं मोठं हे घातलं बघा, डाऊल घेतलं. का आपण म्हणतो मोठ्या क्वांटिटी जेवण चुलीवरचा खरंच चवीचा लागता, पण त्याच्यासाठी मेहनतही तेवढी लागता. ती एवढी बटाट्याची भाजी ढवळूची म्हणजे का खावचा काम नाही असा. तशी बघा छान फोडणी झाली, राई जिरा कढीपत्तो मिरची कांदो, आणि आता शेवटाक जेव्हा भाजी होतील तेव्हा त्या घातला खोबरा, कारण चून ह्या होयाच, चून म्हणजे खोबऱ्याकच खोबऱ्याच्या किसाक चून म्हणतात गावाकडे. तर ता नाही तर भाजीची चव लागायचीच नाही. आणि आमका कोकणी माणसाक प्रत्येक गोष्टीत या खोबरा या होयाच. तर खोबरा घातला, त्याच्यानंतर कोथिंबीर घातली, अशा प्रकारे बटाट्याची भाजी झाली. आणि बघा प्रसादाचा शिरो पण रेडी झालेलो होतो, आम्ही तो भरूक घेतलो, कारण प्रस पूजा होत इल्ली आणि पूजा झाल्या झाल्या प्रसाद दाखवचो लागता.
मुंबईत आणि गावामध्ये प्रसादमध्ये फरक काय मी सांगते. मुंबईत आपण जो प्रसाद करतो ना तो रव्याचा करतो, बारीक किंवा जाड रव्याचो. पण गावात जो प्रसाद केलो जाता ना तो लापशीचो केलो जातो. म्हणजे मुंबईत आपण ज्याका लापशी म्हणतो, जी बारीक एकदम लापशी येते, एकदम बारीक असं त्याचा प्रसाद केला जातो. हे फरक आहे इकडचो. तर अशी बघा नंतर पूजा म्हणजे तिकडे जेवणाचा सगळा आटपला, इकडे पूजा पण झाली, आता आरती चालू झाली आहे. आरती आता बघा संपत इल्ली असा. आता आरती झाल्यानंतर लोक पाया पडली, त्यांका प्रसाद दिल्यानंतर जातली जेवणाक, म्हणजे बाजूकच जेवणाची सोय केली आहे. ज्या बायकांनी आता जेवण केला तर जेवणाक आता सगळी चालली असत. खूप सध्या म्हणतात ना निमार खूप लागता असा, अशा अवस्थेत पण बघा सगळी जेवणाक बघा पहिल्या लहान पोरांका बसयल्यानी आणि वाढणारे पण वाढपी बघा कसे वाढतात. तर असं म्हणजे म्हणतात ना गावात ही एक म्हणतात ना एक एक उत्सव असता, पण उत्सवाच्या निमित्ताने जेव्हा सगळे एकत्र येतात वाड्यातली लोका आणि मुंबईकरा गावातली लोक सगळी जेव्हा वाड्यातली एकत्र येतात ना ती मजा काय वेगळीच असता. ही मजा तुमका फक्त गावातच बघू गावती, कारण मुंबईचे मुंबईच्या ठिकाणी ही गोष्ट शक्यच नाही. कारण गा सगळी जण येऊची म्हटलं तर एखादं हॉल घेऊचो लागता, पण गावात बघा गावात हॉलची आणि कधी गरज नाही पडत. एखाद्या वाड्यात जरी एखादा प्रोग्राम जरी असलो तरी वाड्यातली सगळी एकत्र येतात. आणि संध्याकाळी बघा जेवणाचं झालं आणि संध्याकाळी बायकांची फुगडीची संगीत खुर्ची होती का ॲक्च्युली, पण माका तेव्हा जावक गावला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ तुमच्यासाठी येऊन नाही तो. त्याच्यानंतर बघा बायका हे बघा फुगडी घाली होती सगळी जण. तर म्हणतात ना आपण एखादी गोष्ट म्हणजे आता ज्याका नाचाचा वेळ असतो त्याका तो मोह आवरणार तसं झालं. मी गेले एक ॲक्च्युली बाजारात जाय होते, त्यांचा व्हिडिओ काढूक गेले, पण म्हणता ना यांचं ह्या बघून माका पण तो मोह आवरला नाही, थोड्या वेळासाठी मी पण फेर धरलंय.
गोविंद गोपाळ जागृत झाले, जागृत झाले. गोविंद गोपाळ जागृत झाले, जागृत झाले. जागृत होऊन फुलाशी गेले, फुलाशी गेले. जागृत होऊन फुलाशी गेले, फुलाशी गेले. फुलाचा विटाळ भुंग्यानी केला, भुंग्यानी केला. फुलाचा विटाळ केला, मुंग्यानी केला. कशी देवा कशी करू लिंगाची पूजा, लिंगाची पूजा. कशी देवा कशी करू लिंगाची पूजा, लिंगाची पूजा. मध्यान रात्रीचा शंख वाजविला, शंख वाजविला. मध्यान रात्रीचा शंख वाजविला, शंख वाजविला. गोविंद गोपाळ जागृत झाले, जागृत झाले. गोविंद गोपाळ जागृत झाले, जागृत झाले. जागृत होऊन साखरेशी गेले, साखरेशी गेले. जागृत होऊन साखरेशी गेले, साखरेशी गेले. साखरेचा विटाळा मुंग्यानी केला, मुंग्यानी केला.
बायकांका त्याच्या कामाच्या धकाधकीच्या आयुष्यातून हे म्हणतात ना, दोन क्षणाचं विरंगुळं पण खूप असता.
साखरे.
बायका किती उत्साहाने ती बघा खेळ खेळते. असा नाही की गावात कामा नाही, गावात कामं खूप असतात. माणसाक म्हणतात ना, एक श्वास घेऊचो पण फुरसत नसता, पण त्याच्यात पण ही लोक आनंद शोधतात. आणि खरा त्याच असा कोकणात हीच मेन महत्त्वाची गोष्ट आहे की लोक छोट्या छोट्या गोष्टीतून पण आनंद घेतात. आणि म्हणतात ना, दोन क्षणासाठी म्हणजे पाय दुखत होते, कोणाची कमर दुखा होती, पण ते म्हणतात ना, एकदा गाणं चालू झाल्यानंतर म्हणतात ना, अंगात डान्स संचारता आणि ज्याका आवड असताना तो खयच रवाचो नाही. त्याच्यामुळे म्हणतात ना, एक बायकांका एक वेगळं विरंगुळं म्हणतात ना, एक विरंगुळा पण मिळता आणि त्यांचे म्हणतात ना, एक कला जी असते ना त्यांच्या अंगातली, ती या निमित्तानंच बाहेर येता. कोणाक गाणी येत असत, कोणाक वेगळी चाल येत असता, पण बघा किती मस्त वाटतं हे. मग शेवटचं एका मस्त फेर धरल्यानी. तर खरंच ही मजा ना तुमका गावातच अनुभव येता. आणि मी तरी सांगेन प्रत्येकाक दरवर्षी प्रत्येकान गावात येवा आणि स्पेशली अशी सणाच्या निमित्ताने येवा की जेणेकरून तुमच्या म्हणजे नंतरच्या पिढीक पण ह्या गो- ही गोष्टी सगळी समजांक होय. कारण आताचे मुंबई का मुंबईत राहणाऱ्यांका पिढींका अजून गावातली गोष्टी माहितीच नाही असत. त्या संध्याकाळचं झालं, त्याच्यानंतर आम्ही रात्री इल्लो नाटक बघू. तर हय होता दशावतार नाटक. आणि खरंच सांगतोय, मुंबईच्या कितीतरी पोरांका अजून दशावतार माहिती नाही, कारण दशावतार म्हटल्यावर त्यांचं असं असता की हसतं. पण खरंच सांगतोय, याच्यामधून सुद्धा समाज प्रबोधनाचं काम होत असता की लोकांपर्यंत माहिती पोचवचा काम ही लोक करीत असतात. ही आता कला कला आता म्हणतात ना पाठी पडाक लागली आहे, पण ती जर पुढे आणूची असत आणि खरा कोकणातली कला जर पुढे आणूची असत ना, तर प्रत्येक कोकणवासियांनी आपल्या झिलांका, चेडवांका, मुलांका सगळ्यांका कोकणात आणून किंवा हे नाटक दाखवूया. काल माका पण खूप अभिमान वाटलो. माझा चेडू पहिल्यांदा म्हणजे मी गेल्लय, आम्ही फक्त जस्ट बघूच्यासाठी गेलो. चेडू म्हटलं चल घराकडे जाऊया, म्हणतं नाही मी बघतलंय, माका आवडला असा. म्हणजे प्रत्येकाक जर तुम्ही आवड निर्माण जर आपल्या मुलांमध्ये जर झाली असत ना, तर खरं सांगते, मागची पिढी पण ही गोष्ट आवर्जून आवर्जून करतली आणि त्याच्यासाठी म्हणतात ना, पहिलं पहिला जर पाऊल उचलूचा असताना तर आताच्या पिढीन उचलू, आताच्या पिढीपेक्षा अगोदरच्या पिढीन उचलू. प्रत्येकानं आपल्या मागच्या वारशाक ही गोष्ट शिकवून जावंक होई की सांगान जावंक होई, तरच हे वारसो पुढे जातलो. फक्त कोकण माझा कोकण माझा म्हणान कोकण आपलं होवचो नाही. तर असा होता बघा आजचो म्हणजे एकंदरीत आज अख्ख्या दिवसभराचो ह्यो पूर्ण व्हिडिओ असा. आणि मेन म्हणजे काय माहिती, याच्यातलं स्त्री पात्र जे असतात ना ते सगळे पुरुष असत, पण त्यांचो म्हणजे स्वतःचं बांधा म्हणजे एखाद्या बाईक पण ते लाजवतील इतकी त्यांची नजाकत आणि त्याच्यामध्ये असा माका खरंच हॅट्सऑफ वाटला. कसा वाटला आजचा ह्यो व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपली कला पुढच्या पिढीपर्यंत नक्की पोहोचवा.
कोण? कंकाळ भैरव. अरे वा, आपल्या मित्राची हाक ऐकले, आलेला पहारे क्षणाचा विलंब नव्हता इथपर्यंत आला.
मी माझ्या कचऱ्यात मंदिरात नाही. हे काय घेऊन जायचं कारण कोणतं?
एकच मित्रा, वेळोवेळी पदोपदी तू मला सहकार्य केलं आणि आज सुद्धा तुझ्या सहकार्याची गरज या नागभैरवाला आहे.
आता कोणता सहकार्य करावं मी?
एकच कंकाल भैरवा, अरे ज्या देवीची भक्ती मी आज स्मशानात राहून करत होतो त्या त्या देवीने मला आज मूर्तिवंत स्वरूपात दर्शन दिलं.
मूर्तिमंत स्वरूपात दर्शन दिलंय.
आ, मूर्तिवंत स्वरूपात दर्शन दिलं आणि त्याच वेळी तिच्या मुखातून शब्द बाहेर पडले की नागभैरवा, या विश्वात तुला अमर आणि अजिंक्य व्हायचं असेल तर ज्याचा जन्म सिंह राशीवर झाला तिच्या छातीवर तीळ आहे.